कोल्हापूरचा इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत याला धमकी देणारा प्रशांत कोरटकर आणखी अडचणीत आला आहे. प्रशांत कोरटकरच्या विरोधात जालन्यातही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालना पोलीस ठाण्यामध्ये दाखल गुन्ह्याच्या अनुषंगानं मराठा समाजाच्याकडून प्रशांत कोरटकर विरोधात तीव्र कारवाई व्हावी आणि जलदगती पद्धतीनं त्याला ताब्यात घ्यावं अशी मागणी करण्यात आली आहे.
हे बघा, 4-5 दिवसापूर्वी नागपूर येथला प्रशांत कोरटकर याने छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज तसेच राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केलं. इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना फोन करून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज, जिजाऊ माता यांच्याबद्दल अश्लील असं वक्तव्य केलं. त्या अनुषंगाने आज आम्ही मराठा क्रांती मोर्चा जालना जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आलो होतो आणि या ठिकाणी त्यांच्यावर आज आम्ही फिर्याद देऊन एक गुन्हाही दाखल केलेला आहे.
त्यांच्या विरोधात या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी आणि गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आलो होतो. त्याप्रमाणे IPCच्या नवीन भारतीय न्यायसंहिता 152, 196, 197, 299, 302, 351(2) आणि 352 या कलमाखाली त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि कुठल्याही समाजाच्या महापुरुषाच्या विरोधात एखाद्या समाजातला, हा काही समाजाचा विषय नाही, समाजामध्ये कुठल्याही वाईट प्रवृत्तीचे लोक असतात, त्या पद्धतीनं कोरटकरनी हे अतिशय वाईट कृत्य केलेलं आहे आणि त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करणे आवश्यक होतं आणि त्या पद्धतीने गुन्हा दाखल झालेला आहे.